खऱ्या अर्थानं जितकं अभिनंदन करावं तितकं कमी आहे. त्यानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी
बरं बरं झाल्यानंतर इकडे पाठवा मैदानावर सीओ साहेबांना.
जिल्हा परिषदेच्या वतीनं सर्व पत्रकार आणि अधिकारी
अधिकारी, कर्मचारी, पत्रकारात रंगला क्रिकेटचा सामना.
आता या विजयासाठी नक्कीच एक सिक्सर किंवा एक चौकाराची आवश्यकता, परंतु चुस्त असे क्षेत्ररक्षक स्वतः सुदर्शन तुपेजे चुस्तपणे या ठिकाणी मैदानावर एकही धाव जाणार औरंगाबादकर यांच्यासाठी खाली मारलेला चेंडू आता शंभर टक्के रनआउट होणार नाही.
हे सगळं अगदी सुरुवातीपासून झालेलं आहे.
तुपे साहेबांचा हा चेंडू प्रकाश दादासाठी. प्रकाश दादा एक सुंदर रक्षात्मक चेंडूंमध्ये सदोतीस रनांची आवश्यकता. बघूयात आता सुदर्शन तुपेजी आपल्या संघाला कुठपर्यंत विजयाच्या याच्यात नेतात. सुंदर असा चेंडू, परंतु थोडासा लेगस्टंपच्या बाहेर असल्या कारणाने पंच गणोरेजे यांनी त्याला वाईड निर्देशित केलेला आहे. अनिलसाठी गोलंदाजी करताना सुंदर असं रनअप, कॅच थोडासा सुटलेला आहे, परंतु सुंदर गोलंदाजी म्हणजे.
पत्रकार विरुद्ध अधिकारी कर्मचारी यांचा संघ या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सामना या ठिकाणी चालू आहे. गोलंदाज गोलंदाजी करीत आहे.
सामन्याचे पत्रकार सामना करताना.
सामन्याचे.
करण्यात आलेला आहे.
आम्ही ऑलरेडी पंधरा डिसेंबरपासून आमचा या संदर्भात नियोजन चालू होता. जे शाळा स्तरावर पंधरा डिसेंबरपासून आपला कार्यक्रम आणि वेगवेगळे खेळ अ, चालू होते. त्याच्यानंतर बीड स्तरावर झालेला आहे, तालुका स्तरावर झालेला आहे. आज रोजीपासून आम्ही जिल्हास्तरीय जे इव्हेंट आहे, Sports इव्हेंट आहे, ते आता या ठिकाणी अ, विद्या विश्वविद्यालय प्रांगणमध्ये खेळत आहे. तो हे तीन दिवस चालणार आहे, पंधरा, सोळा आणि सतरा. आणि सतराला सायंकाळी जे अ, जिल्हा स्तरावर पालक जिंकणार आहे त्यांचा सत्कार समारोह आणि त्यांना सर्टिफिकेट वाटपचा कार्यक्रम आहे.
सांगाल, आज पत्रकार विरुद्ध झेडपी कर्मचारी यांचा सामना झालेला आहे. हा रंगतदार सामना झालेला आहे. शेवटच्या षटकामध्ये काय वाटलं आपल्याला?
नाही, आमचा आणि पत्रकारांचा संबंध ऑलरेडी मैत्रीपूर्ण आहे आणि मॅचमध्ये आम्ही तेच मैत्रीपूर्णता अ, पाळली होती. दोघां टीमने खूप प्रयत्न केले आणि नंतर जे रिझल्ट आला तो काही विषयाचा भाग नाही आहे. आम्ही फ्रे फ्रेंडली मॅच खेळला होता आणि ते एक सगळ्यांना एक खूप कॉम्पिटेटिव्ह मॅच होता. त्यामध्ये लास्ट बॉलपर्यंत आमच्या असा होता की आम्ही जिंकणार आहे, हारणार आहे, असा लास्ट मॅचपर्यंत फाईट आली होती. तो एक खूप चांगला, दोघांना एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला आणि त्यामध्ये सगळ्यांना सगळं स्वतःच्या हुनर आणि स्किल दाखवलं.